रायगडच्या राजकारणात कधी काय होईल हे सांगता येऊ शकत नाही. रायगडमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील श्रीवर्धन मतदारसंघातून मंत्री अदिती तटकरे यांच्या विरोधात यंदाची विधानसभा निवडणूक लढवलेले उमेदवार अनिल नवगणे हे शिंदेंच्या गटात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा आहे. आज म्हसळा येथील एका कार्यक्रमात मंत्री भरत गोगावले आणि अनिल नवगणे हे निवडणुकीनंतर प्रथमच एका व्यासपीठावर एका गुणगौरव सोहळ्यात एकत्र आल्याचं दिसून आलं. यावेळी पूर्वाश्रमीचे हे आमचेच लोक होते. मागच्या निवडणुकीत त्यांना परिस्थितीनुसार निर्णय घ्यावा लागला होता. आता येत्या 2 दिवसात ते स्वगृही परतणार आहेत आणि तेच आम्हाला अपेक्षित आहे. त्यांचा असा निर्णय होईल असं शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री भरत गोगावले यांनी म्हटलंय. रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का बसल्याची चर्चा आहे. प्रवेशापूर्वी मंत्री भरत गोगावले यांच्यासमवेत अनिल नवगणे एका कार्यक्रमात उपस्थित होते. अदिती तटकरे यांच्या श्रीवर्धन मतदारसंघात गोगावलेंनी मोठी खेळी खेळल्याची या निमित्ताने चर्चा सुरू झाली आहे.
सगळीकडेच आता वातावरण तसंच चाललेलं आहे, हे आपल्याला माहिती आहे. कारण प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवायचा अधिकार असल्यामुळे ते आता स्वगृही येत आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही.
VikasNama, Raigad.